वीज पडून दुर्दैवी मृत्यू. बिरदोले गावातील Roshan Kalekar याचा अपघाती मृत्यू. कर्जत तालुक्यातील बिरदोले गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. रोशन कचरू कालेकर वय सत्तावीस या तरुणाचा अंगावर वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळे उल्हास नदीला अचानक पूर आला होता. शेतीचे नुकसान किती झाले हे पाहण्यासाठी रोशन आपल्या शेतात गेला असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. नेरळ कळंब रस्त्यालगत असलेल्या बिरदोले गावच्या मागील बाजूने वाहणाऱ्या उल्हास नदीला रात्रीच्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे अचानक पूर आला. पहाटे विजांचा लखलखाट आणि गडगडाट यामध्ये गावकऱ्यांची झोपमोड झाली होती. त्याचवेळी रोशनने आपल्या शेतीची पाहणी करण्यासाठी सकाळी सात वाजता छत्री घेऊन घरातून प्रयाण केले. आकाशात अजूनही विजा चमकत असतानाच आणि वातावरणात भीतीचे सावट असतानाच रोशन शेतात पोहोचला. मात्र सकाळी साडेसातच्या सुमारास त्याच्यावर वीज कोसळली. विजेच्या तीव्रतेमुळे तो तिथल्या तिथेच कोसळला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. विजेचा आघात इतका तीव्र होता की त्याच्या अंगावर गंभीर भाजला गेल्याच्या खुणा आहेत. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तत्काळ नेरळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. मात्र पूर असल्यामुळे नेरळच्या पोलीस अधिकाऱ्यांना तावडे पुलाद्वारे घटनास्थळी पोहोचावे लागले. पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी नेरळ आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला आहे. दुपारी तीन वाजता बिरदोले गावात शोकाकुल वातावरणात Roshan Kalekar याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अविवाहित असलेल्या रोशनच्या अचानक निधनामुळे संपूर्ण गावावर आणि परिसरावर शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे निसर्गाच्या लहरीपणाची पुन्हा एकदा जाणीव झाली असून अशा हवामानात विशेष काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.